Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
पंचचक्षु. भगवान बुद्धांना पाच प्रकारचा दृष्टीलाभ झाला होता किंवा त्यांना पंचचक्षु प्राप्त झाले होते. त्यांच्या मांस चक्षूंची दृष्टी इतकी तीव्र तेजस्वी होती की निरनिराळ्या बियाण्यांच्या ढिगायात एखादे शिस्म वृक्षाचे बीज टाकले असल्यास ते सुद्धा त्यांच्या दृष्टीस पडत असे. त्यांच्या प्रज्ञाचक्षुने ते व्यक्तीची गती ओळखीत असत, व्यक्तीचे गुणदोष, पाप, पुण्य जाणत असत. त्यांची दृष्टी अमर्याद आणि अनंत होती. निर्वाणाकडे जाणारा मार्ग प्रज्ञेने त्यांनी जाणला, म्हणून ते प्रज्ञा चक्षु आहेत. अतीत, वर्तमान आणि अनागत काळातील प्रत्येक वस्तू त्यांच्या दृष्टीच्या ज्ञानाच्या आवाक्यात होती. बुद्ध चक्षुद्वारा ते बुद्धिमान किंवा कमी बुद्धीचे, थोडेसे किंवा जादा अशुद्ध, तेजस्वी अथवा मंद संस्कारांच्या सत्वांबद्दल त्यांच्या आंतरिक जडणघडणीची माहिती घेऊन त्या व्यक्तीला त्याच्या कुवतीप्रमाणे धम्म शिकवण देत असत. समंत चक्षु अत्यंत तेजस्वी, अंतर्वेधी आणि सारीपुत्तासारख्या प्रज्ञावंताला देखील मार्गदर्शन करू शकतील असे. आकाशात विचरणाया विहंगाप्रमाणे त्यांना हे चक्षु प्राप्त झाले होते. सर्व काही पाहणाया त्यांच्या चक्षूंना सर्वज्ञ देखील म्हणतात. म्हणून बुद्धापासून काही लपून राहण्यासारखे नव्हते. काम, रूप आणि अरूप त्यांच्या ज्ञानाच्या कक्षेत येई. संस्कारित आणि असंस्कारित वस्तू ते जाणीत. संस्कार, विकार, लक्षण, निब्बाण, पंथी हे ज्ञानाचे पाच दृष्टिकोन ते जाणत. मैत्री भावना. मिलनाचा आनंद आहे, पण वियोगाचे दुःख नाही, अशा भावनेला मैत्री भावना म्हटले आहे. सर्व प्राण्यांवर प्रेम करणे म्हणजे सर्वांशी मैत्री करणे होय. परंतु मनुष्याला प्रेमाचा बाण तेव्हाच विदीर्ण करतो, जेव्हा तो एखाद्या विशिष्ट व्यक्तीवर आपले मन केंद्रित करतो व त्यामुळे त्याला वियोगाचे दुःख होते. म्हणून भगवान बुद्धांनी प्रेमाला दुःखाचे मूळ म्हटले आहे आणि सर्व प्राणी मात्रांशी मैत्री करण्याचा आदेश दिला आहे, जेणेकरून वियोगाचे दुःख होऊ नये. चित्ताला विमुक्त करणाऱ्या मैत्री भावनेनुसार आचरण करीत असता तिचे चिंतन करीत राहिल्याने तिचा सतत अभ्यास करीत राहिल्याने, आपल्या मनात तिचा विस्तार होऊ दिल्याने, तिलाच मुख्य आधार मानल्याने, तिचे अनुष्ठान केल्याने, तिला योग्य रीतीने आत्मसात केल्याने आणि तिच्या भावनेत पूर्णतः रममाण झाल्याने खालील फायदे होतात. एक. मैत्री भावना ही चित्ताला विमुक्त करणारी असून मैत्री भावनेच्या अनुकूल आचरण करणारा सुखाने झोपतो. दोन. सुखाने झोपून उठतो. तीन. उत्साहपूर्वक जाग येते. चार. त्याला वाईट स्वप्ने पडत नाही. पाच. तो सर्व लोकांना आवडतो. सहा. मनुष्यांशिवाय इतरांनाही प्रिय असतो. सात. देवता, सज्जन माणसे त्यांची रक्षा करतात. आठ. लवकरच त्याची समाधी लागते. नऊ. तो सर्वांगाने प्रसन्न राहतो. दहा. भयभीत न होता तो मृत्यूला सामोरा जातो. अकरा. तो अर्हंतपदापर्यंत जरी पोहोचू शकला नाही तरी ब्रह्मलोकात चित्ताची सदोदित आनंदी अवस्था तो अवश्य जन्म ग्रहण करतो. मैत्री सर्वांशी केली पाहिजे, परंतु करुणा त्यांच्यावर केली पाहिजे जे आपल्यापेक्षा अधिक दुःखी आहेत. मुदिता त्यांच्याविषयी जे आपल्यापेक्षा अधिक सुखी आहे आणि उपेक्षा तर केवळ त्यांचीच करावयाची असते जे विनाकारण चांगल्या गोष्टींचा विरोध करतात. अपराध्याचा अपराध सिद्ध झाल्यावर त्याला शासनाद्वारे दंड दिलाच जातो. अशा दंडनीतीचे भगवंतांनी समर्थन केले आहे. भगवंतांनी दंडनीतीचा कोठेच विरोध केला नाही. अपराध्याला त्याच्या अपराधाबद्दल शिक्षा मिळत असते. त्याला जबाबदार त्याचा अपराधच असतो, न्यायाधीश नसतो, असे भगवंतांचे म्हणणे होते. परंतु काही परिस्थितीमध्ये भगवंतांनी क्षमानीतीचे दंडनीतीपेक्षाही अधिक समर्थन केले आहे व तिला अधिक लाभदायक म्हटले आहे. उदाहरण म्हणून डाकू अंगुलीमाची कथा. त्यांनी अंगुलीमालास क्षमा केली होती. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.